माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
भुसावळ शहरामध्ये यंदा आपण पाहिले असता दसरा दिवाळी फार मोठ्या प्रमाणात जवळ आलेली आहे आणि त्याचा सण साजरा करण्यासाठी संपूर्ण नागरिक या ठिकाणी सज्ज झालेले आहे. शोरूमतर्फे भुसावळ शहरामध्ये हिरो शोरूम फार जुनं शोरूम या ठिकाणी म्हटलं जातं आणि फार प्रामाणिक शोरूम म्हटलं जातं. त्या माध्यमातून गाड्या या ठिकाणी नागरिक घेत असतात. तसाच धमाका या ठिकाणी यंदा दिवाळी दसऱ्याचा घेऊन आलेले आहे. केवलजी जंगले सोबत आहेत, नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आणि चर्चा साधत असतात आणि कोणता धमाका आहे आपण जाणून घेणार आहे. दादा, मला सांगा, यंदा कसा हा धमाका आहे आणि शोरूम बद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम तर सर्व नागरिकांना, भुसावळवासियांना आणि आमच्या ग्राहकांना चौधरी मोटर्स आणि हिरो परिवारातर्फे येणाऱ्या दसरा आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सालाबादाप्रमाणे म्हणायचं झालं तर यावेळेला आपण 1 पे 3 ऑफर असे घेऊन आलेलो आहे. एक तर GST कमी झाल्यामुळे गाड्यांमध्ये 10 ते 15 हजारापर्यंतची सूट ऑलरेडी झालेली आहे. त्यानंतर आपण कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला आवडती HF deluxe गाडी हे 11,111 रुपयामध्ये फक्त आपण घेऊन आलो. फक्त भरा 11,111 रुपये आणि आपली HF deluxe गाडी आजच आपल्या घरी घेऊन जा. त्याचप्रमाणे जे ग्राहक असे आहेत किंवा त्यांना जास्त डाऊन पेमेंट भरू शकतात, त्यांसाठी आपण एक दुसरी आणखी स्पेशल स्कीम आणलेली आहे श्रीराम फायनान्ससोबत. त्या स्कीममध्ये असं आहे की कुठलीही गाडी आपण श्रीराम फायनान्ससोबत फायनान्स करा आणि गाडीवर आकर्षक गिफ्ट सोबत घेऊन जा आणि आपला दिवाळी दसरा आनंदात साजरा करा.
म्हणजे एकंदरीत संपूर्ण दिवाळी साजरी नागरिकांची झाली पाहिजे.
हो.
पण मला असं वाटतं की आपण मागच्या वर्षी आपण दिवाळीचा एक धमाका फार सुंदर दिला होता, तेव्हा रिस्पॉन्स कसा होता तुम्हाला?
त्यावेळेलाही रिस्पॉन्स चांगला होता आणि यावेळेलाही असं वाटतंय की रिस्पॉन्स चांगला राहिलाच पाहिजे, कारण सरकारने GST कमी केलं आहे. त्यासोबत आम्ही जसं भाऊंना गाडी देतोय तसं वहिनींसाठी काहीतरी घरात उपयोगी येणारी वस्तू त्या गाडीसोबत देणार आहोत.
गिफ्ट म्हणून.
हो.
बरं, आता किती बुकिंग झालेली आहे गाड्यांची?
आतापर्यंत साधारण तर 50 एक गाड्यांची बुकिंग आपल्याकडे झालेली आहे.
दादा, मला एक असं प्रश्न विचारा की फार महत्त्वाचा प्रश्न येतो की गाडी बुकिंग केल्यानंतर गाडी ही लवकर मिळत नसते, हा काही प्रश्न अनेक शोरूमला असतो. तसा काही प्रकार आपल्याकडे?
नाही नाही, आपण त्या अनुषंगाने आपली सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आपल्याकडे सगळ्या गाड्या भरपूर प्रमाणात स्टॉक अवेलेबल आहे.
ओके. आणि दिवाळी म्हटली तर दिवाळीचा हा सण फार जवळ झालेला आहे, तर त्यावेळेस काही वेगळी स्कीम वगैरे असेल का, काही बंपर असेल का?
नाही, सध्या तरी ही स्कीम असणार आहे.
अच्छा, ग्राहकांना काय सांगाल तुमच्या?
ग्राहकांना तर सांगायचं काय, तेच व ग्राहकांनी जे 25 वर्षापासून चौधरी मोटर्स आणि हिरोवर प्रेम दाखवलं आहे, तेच प्रेम कायमस्वरूपी ग्राहकांनी असंच चौधरी मोटर्स आणि हिरोवर असू द्यावं आणि यावर्षी आम्हाला मागच्या वर्षासारखा भरभरून प्रतिसाद द्यावा ही चौधरी मोटर्स आणि हिरो परिवारातर्फे मी सगळ्या ग्राहकांना आणि भुसावळवासियांना विनंती करतो.
आपण बघू शकतो, चौधरी मोटर्स आणि हिरोतर्फे या ठिकाणी आवाहन केलं जात आहे. तीन जणांचा धमाका, तीन धमाका या ठिकाणी दिवाळी दसरा निमित्त आणलेला आहे. आणि गेल्या गत काही वर्षापूर्वी आपण बघितलं, साहेबांच्या माध्यमातून दिवाळीच्या वेळेस सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नागरिकांनी भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला. तरुण पिढी असते, कुठेतरी गाडी चांगली पाहिजे, कारण आपण पाहिलं तर रस्ते तर आहेच चांगले, परंतु गाडी फार सुलभ पाहिजे, कारण बरेचसे आता टेक्निक गाडीमध्ये आलेली, पण हिरोचं कायम एक तत्व आहे, कमी खर्चात चांगली गाडी. हे एक समोर स्वप्न ठेवून गाडी हे समोर आपल्या दाराशी असते, त्याला कुठेतरी सोप्या पद्धतीने दारापर समोर गाडी लागली गेली पाहिजे, कारण कमीत कमी दरामध्ये. आता कारण आपण पाहिलं का, काही वर्षापूर्वी 20, 30, 40 हजार डाऊन पेमेंट, परंतु यंदाला 11,000 पर्यंत त्या ठिकाणी डाऊन पेमेंटवर आपण गाडी घेऊन जाऊ शकतात. त्यावर धमाका आहे. भाऊ गाडी नंतर वहिनीसाठी सुद्धा काहीतरी आहे. नंतर लोनची सुविधा आहे की गरीबातला गरीब गाडी कसं नेईल, ही संकल्पना चौधरी मोटर्स आणि हिरोने समोर ठेवून या ठिकाणी संपूर्ण हा धमाका, तीनचा धमाका हा समोर आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना कळकळीची विनंती आहे की एकदा तरी शोरूमला भेट द्या आणि आपल्या हक्काची गाडी, आपल्या हक्काचा हिरो आपल्या दारासमोर लावा. धन्यवाद.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पाप तारी विघ्नहारी, साऱ्या मोक्षाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली. माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पाप तारी विघ्नहारी, साऱ्या मोक्षाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली. माझी माऊली. आई माऊली जगजननी, नवरूपाची तू नवलाई, आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा, आई अंबेचा, माझ्या माऊलीचा, उदो उदो आई अंबेचा. आई माऊली जगजननी, नवरूपाची तू नवलाई, आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा, आई अंबेचा, माझ्या माऊलीचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.